नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sigma Coaching Institute मध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक फार महत्त्वाची गोष्ट बघणार आहे. आपण होती कालच NMMSची जी जनरल मेरिट लिस्ट आहे किंवा सामान्य गुणवत्ता यादी जी आहे ती पब्लिश झाली. याचा अर्थ काय समजून घ्या की ज्या सगळ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रभर किंवा देशभर बघतोय आपण की परीक्षा दिली होती, तर त्यांना नेमके या परीक्षेला किती गुण पडले याची माहिती देणारी काय किती यादी आहे, एवढंच आहे ते. हा अंतिम निकाल नव्हे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. यातनं कळणार काय तुम्हाला की तुम्ही दिलेल्या परीक्षेला पेपर 1 आणि पेपर 2 चे मिळून तुम्हाला किती मार्क्स पडलेत. आणि मग जे निकष होते आपले पात्रतेचे निकष काय होते की ओपन जे विद्यार्थी असतील त्यांना आपण बघतोय की 40% दोन्ही पेपरचे मिळून गुण मिळाले पाहिजेत आणि जे कॅटेगरीचे मुलं असतील SC STचे त्यांना बघतो आपण की 32% गुण मिळाले पाहिजेत. ते तुम्हाला मिळालेत की नाही हे चेक करण्यासाठी बघतो आपण की ही काय की गुणवत्ता यादी पब्लिश झाली. अंतिम निकाल जो आहे तो यथावकाश पब्लिश केला जाईल, कदाचित तो पुढच्या महिन्यात येऊन जाईल. अजून हा फायनल रिझल्ट नाही आहे, लक्षात ठेवा. आता या संदर्भात काही लोकांचे थोडेसे डाऊट्स आहेत की हा निकाल नेमका चेक कुठं करायचा, आम्हाला आमचे गुण नेमके मिळतील कुठं बघायला, ॲक्युरेट गुण तुमचे, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. त्याच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट, आपल्या Sigma Coaching Institute आपण काय करतोय की 2025 या वर्षासाठी NMMSची ऑनलाईन बॅच सुरू करतोय आणि ज्या लोकांना त्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी ह्या दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. तुम्हाला काय की ऑनलाईन बॅचची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता आपण मूळच्या मुद्द्यावरती आपल्या की हा जो स्कोअर आहे तो स्कोअर चेक कसा करायचा, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं की तुमचा मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल तर त्याच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे, जो कुठला असेल क्रोम वगैरे तुमचं, तुमचे पालक ते करतीलच, ठीक आहे ना. सो क्रोमवरती किंवा जो कुठला ब्राउझर तुमचा असेल त्यामध्ये जायचं आहे, गुगलवरती जायचं आहे आणि तिथून काय टाईप करायचं बघा. त्यामध्ये आपल्याला MSCE NMMS, व्यवस्थित बघा तुमच्या काय टाईप केलं आपण, MSCE NMMS असं आपल्याला टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटमधली अगदी पहिली जी वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, ती तुम्हाला क्लिक करायची. त्याच्यावरती क्लिक केलं की एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल, ठीक आहे. या नवीन पेजवरती तुम्ही बघाल की आता हे पेज तुम्हाला मोबाईलवरती पण सेम बघायला मिळेल, ठीक आहे ना. याच्या उजव्या बाजूला तुम्ही बघाल की काही EXAMचे नाव आहेत बघा, त्यामध्ये RIMS, NTS आणि NMMS. त्यामध्ये NMMS आपली EXAM आहे, त्याच्यासमोर बघतो आपण की न्यू असं लिहिलेलं पण तुम्हाला ब्लिंक दिसेल, तर NMMS वरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं की एक साईडला विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये बघता की तुम्ही सगळ्यात वरती काय बघा, NMMS EXAM 2024-25 result म्हणले, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता या लिंकवरती क्लिक केलं की पुन्हा तुमचं काय की एक नवीन विंडो ओपन होईल आणि त्या नवीन विंडोमध्ये तुम्हाला तुमचा एक रिझल्ट बघता येईल. आता हे रिझल्ट बघण्याआधी इथं काही इन्स्ट्रक्शन्स बघा, एक 6 इन्स्ट्रक्शन्स आहेत, जरूर त्या इन्स्ट्रक्शन वाचून घ्या, कारण 2 नंबरची इन्स्ट्रक्शन जी आहे ती फार महत्त्वाची आहे. ज्याच्यामध्ये बघतो आपण की तुमचा फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या असतील, एक्झाम्पल तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आईचं नाव यांच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक्स असतील किंवा तुमची जन्मतारीख, जात, आधार कार्ड ह्याची माहिती भरताना चुकली असेल, चुकू शकते फॉर्म भरताना, तर ते दुरुस्त करण्यासाठी बघतो आपण की जवळपास तुम्हाला 18 तारखेपर्यंत मुदत दिली आणि त्याच्यानंतरच बघतो आपण की तुमची काय होणार की final merit list cut off list आहे ती डिक्लेअर होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्या विद्यार्थ्यांच्या अशा चुका राहिल्या असतील ना त्यांनी जरूर जाऊन काय करायचं की त्यांच्या चुका दुरुस्त करायची, ठीक आहे ना. आता तुम्ही ह्या पेजला आलात की पुन्हा बघतो आपण की तुमच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसेल की सीट नंबर, हा सीट नंबर तुम्हाला कुठे मिळेल, तुमचं जे NMMSचं हॉल तिकीट आहे त्याला ॲडमिट कार्ड म्हणतो आपण, तर त्या ॲडमिट कार्ड तुम्हाला सीट नंबर मिळून जाईल. आणि खाली तुम्हाला आईचं नाव टाकायचं आहे, जे देखील स्पेलिंग मिस्टेक न करता, तुम्ही जसं तुमच्या हॉल तिकीटवरती आईचं नाव असेल ना ते बघून स्पेलिंग मिस्टेक न करता आईचं नाव टाकायचं आहे. आणि टाकून तुम्ही सर्च म्हणलात की तुम्हाला काय मिळेल की तुमचा जो रिझल्ट आहे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल की तुम्ही पास झालाय की फेल झालाय की तुमचे नेमके मार्क्स किती आहेत, ठीक आहे ना. आता याच्यानंतर अजूनही आपले काही व्हिडिओजवरती विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येतात की साधारणतः कट ऑफ काय लागेल ते. आता कट ऑफचा आपण एकदा एक व्हिडिओ बनवलाय खरं तर याच्या आधीचा, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय किंवा आता थोडेसे अजून ॲक्युरेट मार्क्स आपल्याला कळतील. त्यामुळे तुम्ही जर कट ऑफसाठी तुमचे मार्क्स बघा कमेंट बॉक्समध्ये काय करायचं तुम्हाला, तुम्ही तुमचे मार्क्स टाकायचे, ठीक आहे ना. मार्क्स म्हणजे काय की तुमचा जिल्हा, तुमची कॅटेगरी आणि तुमचे मार्क्स टाका. त्याच्यानुसार आपण सगळ्या मुलांचा थोडासा अंदाज घेऊन कट ऑफचं प्रेडिक्शन काय की करू शकतो. तरी देखील बघतो आपण की मला असं वाटतंय, लक्षात ठेवा की यावर्षी जनरल आपण जर आयडिया दिली पूर्ण महाराष्ट्रासाठी तर ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा स्कोर आता 115च्या वगैरे पुढे येतोय त्यांचा स्कोर बऱ्यापैकी सेफ असा वाटतो, लक्षात ठेवा. 115 प्लस ज्या लोकांचा स्कोर आहे ना त्यांचा स्कोर सेफ वाटतोय. बाकी कॅटेगरी थोडंफार पुढे मागू शकते, पण 115 ते 120च्या पुढे जर स्कोर तुमचा असेल तर 100% तुम्हाला एक स्कॉलरशिपचा चान्स मिळू शकते, ठीक आहे ना. सो व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशा माहितीसाठी. Thank you very much मित्रांनो.